शिवसेनेचे उमेदवार संतोष जैतापकर यांची माजी आमदार भास्कर जाधव यांचे सुपुत्र विक्रांत जाधव यांच्यावर जोरदार टीका. गुहागर तालुक्यातील असगोली जिल्हा परिषद गटात निवडणूक प्रचाराला चांगलाच वेग आला असून राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. शिवसेनेचे उमेदवार संतोष जैतापकर यांनी माजी आमदार भास्कर जाधव यांचे सुपुत्र विक्रांत जाधव यांच्यावर जोरदार टीका केली आहे. असगोली जिल्हा परिषद गटात मला कोणतेही आव्हान दिसत नाही, उलट समोरचे उमेदवार घाबरलेले आहेत, म्हणूनच माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या उमेदवारी अर्जावर हरकत नोंदवण्यात आली, असे संतोष जैतापकर म्हणाले. विक्रांत जाधव यांनी माझ्या उमेदवारी अर्जावर हरकत घेतली त्या क्षणी माझा विजय निश्चित झाला असे मी समजत असल्याचे जैतापकर यांनी म्हटले आहे. गुहागरची जनता सुज्ञ असून निवडणुकीदरम्यान कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाही असा विश्वासही जैतापकर यांनी यावेळी व्यक्त केला. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.